नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज बघा इथं तेच तुम्हाला दाखवलेला मेथीचा फळ तो एका गिरायकाने हुदडात घेतलाय बघा विकत. ते आज बघा त्यांची उपटणी चालू आहे. मेथी त्या कॅरेटमध्ये भरून टेम्पो भरायचा चाललाय. तर तर आपण बघूया कसे कसे उपटून मेथ्या केवढ्या बांधतायत. तर हे बघा मैत्रिणींनो, एक चार लेडीज आणि एक जेंट्स आहेत. तर बघा त्यांची कशी मेथी
आता
भाजीवाल्यांचं चालत शूटिंग चालली आहे भाजीवाल्यांची.
उपटायची चालली आहे. हा हो.
लमसम घेतली लमसमच घेतली.
मामा काय फळ बघायला आलाय काय?
हा.
मेथी बघायला आलाय काय?
<laughs> हो.
लग्नाचेच झालं बाबा.
मेथी छान आहे बरं का, पण कलर बिलर हो वंबाळी जरा.
आहे जरा कमी जास्त आहे.
तरी पण बरे आहे.
नाही नाही, एक मेथी आहे.
रानाच्या मारान बरे, नुसतं मुरुम आहे काय तर.
हो तर.
ते काय औषध लय मारले.
चांगली आली मेथी.
नाही ते मग गव्हातच आलंच नसते. ते गव्हात कमी म्हणून गवतामुळे उपटायचं काय, गवत उपटायचं, भाजी उपटायची नुसतं गवत.
गवत असलं तरी भाजी पण ताट आहे या कुठं कुठं चांगली.
हम्म, हम्म, हो.
पेंडी जुळण्यासारखी आहे लगेच. आतमध्ये आता काय माहित नाही, आपण काय आत शिरलोय का पण.
नाही, मेथी तिकडे चांगली आहे, ही डेकाणीच कमी आहे.
नाही भाजी इकडे काय पाण्याच्या भोवतीमुळे झाले दाऱ्यावर.
हा, अंदाजे मामा किती, एक 2-2.5 हजार निघाल का?
ठीक आहे.
निघाल ना? आम्ही पण पकडले 2000.
पेरायला काय महाग नाही त्याला.
हम्म.
पेरायला काय महाग नाही त्याला.
नाही, अहो जास्त पैसा करणार आहे.
काय ते वापरायला पाहिजे.
आता तर आहे, आता भाज्या नाही त्याला.
हं,
आणि आता मार्गशीर्षमध्ये कसं जास्त करून माणसं वशाटी खात नाहीत. ती हेच करते, ते आपलं भाजी पालेभाज्या ह्याच्यावरच जास्त माणसांचा जोर असतो. हा महिना शक्यतो सगळीकडेच आता पाळायला लागले ते.
नाही पडते ती महिना मार्गशीर्ष.
लय पाळते ते. हो, मार्गशीर्षमध्ये.
भाजी शक्यतो लागते गुरुवारी त्यांना.
हम्म.
प्रत्येकी जमली थोडीफार तरी लागते काही.
लागते लागते. हे बघा मित्रांनो, त्यांचे कॅरेट, एका कॅरेटमध्ये 25 पेंडी बघा बसते भाजीची. असं बघा ह्यांनी टेम्पो भरलाय. 2-3 कॅरेटचे थर लावलेत बघा.
किती पटापटा पटा बायका उपटतायत भाजी बघा. त्यांना म्हणजे ते स्पीड घावलेलं आहे त्यांना. त्यांना ते रोजचंच काम आहे त्यांचं. बघा मित्रांनो, बायकांनी किती भाजी पटपट उपटली आहे.